अरे हे बघा, मोठी भरती आली, मोठी भरती आली. हे बघा, अरे बघा पाणी बघा, बघा, हे बघा पाणी बघा. बघितलात, बघितलात का पाणी तुम्ही? हे बघा, हे बघा काय हालत आहे सांगा तुम्ही. हे बघा, र र र र, हे बघा, हे बघा सामान बघा, ते वाहून जाते अक्षरशः. हे बघा, हे बघा, काय करायचं या लोकांनी.
आम्ही करणार तरी काय ह्याच्यातला असा असा पाणी आला तर ह्याच्यातल्या असं हे असं पाणी असं इथं असं एवढं आहे.
हा समुद्र झाला अक्षरशः समुद्र.
त्यांना पाणी एकदम असं प्रेशरने येतो.
अरे हे हे बघा, हे बघा,
लवकरात लवकर सरकारने यावर दखल घेतली पाहिजे.
हे बघा, बघा आता.
हे पाणी बघा कसं येते जाते.
अरे बाबू,
हे पोरगा आमचा जाल वाहत आहे.
बघा, आमचा सामान पकडायचा का मी मुलांना पकडायचा, कोणाला धरायचं, आम्ही काय काय करायचं इथे, आम्ही करणार काय काय?
हे बघा
आम्हाला काहीतरी आम्हाला करा काहीतरी व्यवस्थित, आमची सोय करा ना काहीतरी.
हे बघ आई काय म्हणताय, हे बघ कसं जाते आमचं पाणी. सर्व सामान गेलं आमचं, वाहन बॅलर गेले, भिमरी गेली, short नाही हे बी फले बिले गेले.
काय म्हणतायत आई, घरामध्ये पाणी शिरलं का तुमच्या?
घरामध्ये शिरला पाणी आहे. आता काय करायचं, मुलाबाळांना घेऊन कुठे जायचा?
अरे हे बघा, या घरामध्ये पाणी. अरे बाप रे, हे बघा ताई, काय हे, काय हे, काय आहे?
बघा किती काल आहे ते कचरा वगैरे सर्व, आणि पाणी आतमध्ये इकडे घुसते.
अरे बाप रे,
आमची भांडी, आमच्या होडीचे फले वगैरे होते, सर्व निघून गेला पाण्यातून. पुढे ठेवायला करायला पण ना आम्हाला आधार आहे.
काय सांगू आम्ही आता, का आमचा हाय तो त्रास ओराळाच लागते आम्हाला. सरकारने काहीतरी आमच्यासाठी सोयीस्कर करावी आम्हाला असं वाटते, कारण लहान लहान मुलं पण आहेत आमची.
हे बघा इकडे रस्ता तुझा. अरे अरे र र र र, हे पाणी बघा, आयुष्य.